नमस्कार, मी छाया काळे, Artha Rajya News channel Satara येथून. आपण आहोत काळगाव या गावी. तर काळगावचे पोलीस पाटील नितीन पाटील यांच्याशी आपण थोडंसं मतदानाच्या ह्याच्यावरती, मतदान किती टक्के झालं वगैरे ह्यासाठी आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी नितीन पाटील,
आपला हुद्दा सर?
पोलीस पाटील काळगाव.
आपला मतदाराविषयी, आपलं मतदान किंवा मतदानाच्या ठिकाणी संघ संघाविषयी आपलं तुमचं काय मत आहे की बाबा नो कशा प्रकारे किती टक्के मत मतदान होईल किंवा काय प्रतिसाद?
सर्वात प्रथम सांगायचं झालं तर मतदारांना मतदान करण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये अशी अतिशय सुस्थितीत त्यांना मतदान करता यावे यासाठी आपल्या तालुक्याचे प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक श्री सुनीलजी गाडे साहेब यांनी व तहसीलदार पाट पाटण तहसीलदार श्री गुरव साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन करून प्रत्येक बूथवर चांगल्यात चांगल्या सुविधा आणि कोणतीही अडचण येणार नाही अशा सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळं मतदान मतदारांना कोणतीही अडचण येत नाही. तसेच अतिशय उन्हाळा असल्यामुळे तसं मतदान संथगतीने चालू आहे, पण दरवेळी दरवेळेपेक्षा ह्यावेळी मतदानाचा आकडा निश्चितच वाढेल यासाठी सर्वांनीच प्रयत्न केलेले आहेत. एवढंच.
किती वाजल्यापासून सर मतदान चालू झालं ते?
मतदान सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेलं आहे. आत
सकाळी सात वाजता मतदान चालू होऊन साडेबारा वाजायच्या ह्याच्यामध्ये मोठ्या उत्साहाने लोक मतदान करण्यासाठी येत आहेत.
काळगाव केंद्राचं साधारण वीस ते बावीस टक्के आत्तापर्यंत मतदान झालेलं आहे.